खोकरी गुंबद आणि इकडे गेट आहे. दगडावर देखील बघा बारीक बारीक कोरीव काम केलेलं आहे. इकडे बघा छोटे दोन घुमट, इकडे एक आहे आणि त्या समोरच दुसरा एक आहे.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी, भारताचा प्रजासत्ताक दिन आहे.
आज आपण चाललोय खोकरीला.
त्यानिमित्त आपल्या सर्वांना देखील प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज आम्ही निघालेलो आहे खोकरी येथे, मुरुडपासून जवळच आहे खोकरीचे घुमट. मुरुडपासून 7 किलोमीटर अंतरावर आहे आगरदांडा रोडला. तर आता आम्ही तिकडे चाललेलो आहोत सगळेजण फिरण्याकरिता. तयारी झालेली आहे बघा, स्वरा, पार्थ आणि समृद्धी. आम्ही निघत आहोत थोड्याच वेळात. तर बघा मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत खोकरी येथे, खोकरी गुंबद. आणि इकडे गेट आहे, हा बाहेर रस्ता आहे मुरुडहून इकडे आगरदांड्याला जाणारा आणि इकडे खाली राजपुरीकडे जाणारा रस्ता. आणि आता या गेट आहे, इथून आता आपल्या आत जायचं आहे. चला तर आतमध्ये जाऊया आपण खोकरी बघायला. चला, इकडं आहे मुख्य घुमट आहे खोकरीचा आणि ह्या बाजूला पण दोन आहेत घुमट छोटे. तर चला आता आम्ही आत आलोय. इकडे बघा हा मुख्य घुमट. तर मित्रांनो, हे घुमट म्हणजे साधारण पूर्वीच्या राज्यकर्त्यांच्या कबरी आहेत त्या, साधारण 350-400 वर्षापूर्वीच्या.
सिद्धी.
इकडे बघा या बाजूला देखील दोन आहेत, तिकडे जायचं आहे आपल्याला. इकडे खाली जाण्यासाठी पायऱ्या देखील आहेत इथनं. आणि बघा पूर्ण दगडी बांधकाम आहे, अप्रतिम बांधकाम आहे. चला जाऊया आपण. तर चला आता या पायऱ्या चढून आपल्या वर जायचं आहे. इकडे बघा सगळे आमचे गेले वरती. खोकरी दगडावर देखील बघा बारीक बारीक कोरीव काम केलेलं आहे. इकडे बघा फार सुंदर कोरीव काम आहे पूर्वीच्या काळातलं. चला आता वर जाऊया आपण. आणि या बाजूला बघा समुद्र देखील जवळच आहे, सगळी वाडी आहे नारळाची आणि तिकडे पलीकडे समुद्र आहे. तर बघा मित्रांनो, असं आहे खोकरीचा मोठा मुख्य घुमट. मस्त दगडांवर कोरीव काम करून त्यांना खांब बनवले आहेत. आणि इकडे बघा आतमध्ये कसे घुमट आहेत वर. आणि दगडांवर बघा कमळाचा आकार दिला आहे दगडांना देखील कोरीव काम करून.
पार धावतोय. तर मित्रांनो, इकडे बघा, खाली असं खड्डा ठेवलेला आहे. समोरून आल्यावर तिथनं उतरायला पायऱ्या आहेत. आणि इकडे देखील लहान लहान कबरी आहेत आणि पूर्ण दगडी बांधकाम आहे. तर इकडे बघा मित्रांनो, काही ठिकाणी हे असे दगडी बांधकाम ढासळलेलं आहे काळाच्या ओघात आणि इकडे चांगलं आहे. खालच्या कबरी पण पडल्यात काही काही ठिकाणी, उद्ध्वस्त झाल्यात. पण हे मुख्य बांधकाम एकदम अजूनही शाबूत आहे चांगल्या प्रकारे. हे छोटे दोन घुमट, इकडे एक आहे आणि त्या समोरच दुसरा एक आहे. दोन्ही ठिकाणी बंद आहे, पण आता लॉकच आहेत. त्याच्यावर पण देखील दगडी बांधकामाला थोडं थोडं कोरीव काम केलेलं आहे आणि दरवाजा आहे. तर मित्रांनो, दोन छोट्या घुमटांच्या बाजूलाच एक इकडे एक दगडी बांधकाम आहे. मस्जिदीसारखं वाटते, पण ते मस्जिद नाही आहे, असं ओपनच आहे. ते पण पूर्ण दगडात आहे, त्याला पण चांगलं कोरीवकाम आहे. इकडे बघा, पार्थ आत गेला. हे तिघं जण कसे बसलेत चिंचेच्या झाडाखाली. इकडे चिंचेचं झाड आहे एक मोठा, प्रशस्त मोठा झाड आहे. आणि इकडे देखील थोड्याफार कबरी आहेत, त्या पण बहुतेक जुन्याच आहेत, त्यांचे पण पडझड झाले.
स्वरा आणि परत पायऱ्या उतरून धावत धावत येत आहेत आता. आले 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 आणि खालनं आले आले ना. इकडे बघा पार्थ पाय आलेला आहे आणि स्वरा पण आले. तर मित्रांनो, इकडे बघा, मी देखील पायऱ्या उतरून आलो होतो वरून खाली. समृद्धी, पार्थ तिघं पण अगोदरच पुढे गेलेत. याच बोगद्यातून ते बाहेर पुढे गेले. चला, आता मी पण जातो तिथून. तर मित्रांनो, आता आम्ही घुमटाच्या खालील बाजूने फेरफटका मारत आहोत. इकडे बघा, इथे घुमटाच्या बाजूने कंपाऊंड देखील बांधण्यात आलेलं आहे, कारण की मित्रांनो, ही वास्तू पुरातत्व खात्यातर्फे संरक्षित वास्तू म्हणून जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे इथे पुरातत्व खात्यातर्फे एक गार्ड देखील ठेवण्यात आलेला आहे. आणि हा झाड बघा, झाड मोठा आहे आणि एकदम पसरलेलं पण आहे, परंतु त्याला पान वगैरे अजिबात नाहीत. आणि त्याचा खालचं खोड देखील बघा केवढा मोठाच्या मोठा आहे. तर मित्रांनो, आता इथले सगळे तिन्ही घुमट आमचे फिरून झालेले आहेत.
चार.
आणि आता रस्त्याच्या पलीकडे एक घुमट आहे, तो आता बघूया आपण जाऊन. रस्त्याच्या पलीकडे आहे, तिकडे जाऊया चला. आणि इकडे हा रस्ता आहे आणि रस्त्याच्या पलीकडे इकडे एक घुमट आहे, तो पण छोटाच आहे घुमट. चला, तिथे जाऊया आपण. तर इकडे बघा, आता त्या घुमटामध्ये आम्ही आलोत आणि इथे कबर आहे एक. आणि इकडे बघा, आतला घुमट आतून दिसणारा सुंदर आहे. चला चला. तर मित्रांनो, आता आम्ही घुमट बघून निघालो आहे घरी जायला पुन्हा. इकडे बघा, या समोर रस्ता मुरुडकडे जाणार, आगरदांड्याहून मुरुडला जाणार रस्ता.